या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातून. येवला शहरात गांजाची विक्री करणाऱ्या एकाला नाशिक स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलं आहे. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी नव्याने दाखल झालेले पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यात अवैध धंद्यावर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. जिल्ह्यातील ठिकठिकाणी अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर येवला शहरात स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ईश्वर परदेशी, राहणार परदेशपुरा, येवला याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या ताब्यातील दोन किलो तीस ग्रॅम हा चाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्यावर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईसाठी पोलीस पथकातील पोलीस हवालदार रावसाहेब कांबळे, पोलीस हवालदार प्रवीण काकड, पोलीस हवालदार संदीप नागपुरे, पोलीस हवालदार सतीश जगताप, सचिन गवळी, शरद धात्रक, विशाल आव्हाड, ज्ञानेश्वर सानप, बाबासाहेब पवार, केतन कापसे, योगिता काकड, इमान पटेल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम व रवींद्र गवळी आदींनी ही कारवाई केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.